सुंदर असा हा कार्यक्रम या ठिकाणी आपल्या विघ्नहर्ता मंडळाने सादर केला, कारण त्यांच्या निमित्तानं हे व्यासपीठ आम्हा कलावंतांना मिळालं आणि आपल्यासारख्या माय पित्यांच्या चरणावर सेवा करण्याची, आपल्यासमोर सेवा करण्याची संधी या आमच्या विघ्नहर्ता मित्रमंडळाने दिली. लता दिदींना ह्या कार्यक्रमातून सुरुवातीलाच श्रद्धांजली ताईंच्या गीताने झाली. ह्याच वर्षामध्ये बघा, सिंधुताई सपकाळ, लता दिदी आणि रमेश देव ह्या संपूर्ण चित्रनगरीमध्ये ही नावं एक काळ त्यांचा होऊन गेला. असो, छत्रपती शिवाजी राजांचा इतिहास जागृत करणारे शिवव्याख्याते अमर राऊत यांनी आपल्यासमोर छत्रपती शिवाजी राजांच्या भवानी तलवारीचं गुण वर्णन आपल्याला सांगितलं. ती माय तुळजा भवानीनं दृष्टांत देऊन विजयी तलवार छत्रपती शिवाजी राजांना दिली. त्या भवानी तलवारीचं गुण वर्णन आपल्या समोर सादर करीत आहे. अजून गाणं रेकॉर्ड झालेलं नाही. गेली 15 वर्षापासून सतत, 20 वर्षापासून सतत हे गीत लाईव्ह गात असतो, परंतु अजून ते रेकॉर्ड झालेलं नाही. असो. पडली भवानी जेव्हा म्यानाच्या बाहेरी, रानात फिरली ना कधीच माघारी. तख्त दौलती समोर केली ना लाचारी, तख्त दौलती समोर केली ना लाचारी, कधी न झुकली ती दिल्लीच्या दरबारी. तमाम बादशाहीचा ताज तिनं ठोकरला, त्या मराठमोळ्याचा वेश तिने पांघरला. धर्मरक्षणासाठी सदा सज्ज भवानी ती झाली, धर्मरक्षणासाठी सदा सज्ज भवानी ती झाली. त्या जुलूम कर्त्याच्या, त्या जुलूम कर्त्याच्या रक्तानं ती न्हाली. महाराष्ट्रावर प्रेम अपार,
महाराष्ट्रावर प्रेम अपार, महाराष्ट्रावर प्रेम अपार.
उघडण्या स्वातंत्र्याचे द्वार,
उघडण्या स्वातंत्र्याचे द्वार, उघडण्या स्वातंत्र्याचे द्वार.
ओ, चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार, तळपत्या बिजलीचा आकार, केले ढालीवरती वार, कराया शिवराय उद्धार. हो, शिवबाची तलवार.
ते जेव्हा काढायचे बाहेर, तिची चमकायची धार. छत्रपती शिवाजी महाराज की. कसा काळ असेल तो. आपल्यासारखं गल्लीमध्ये भांडण नव्हतं. ह्या ओट्यावरून त्या ओट्यावर रणमैदानी, अरे रणमैदानी भवानी तलवार. रण मैदान असायचं ते, छोटस असं रण मैदान नाही गल्ल बोळाचं. हजारो मोगलांचे सैनिक आणि शेकडो आपलं सैनिक. ते जेव्हा काढायचे बाहेर, तिची चमकायची धार. ते जेव्हा काढायचे बाहेर, तिची चमकायची धार. कशी घुसायची अरे पार, कशी घुसायची अरे पार, शिवरायांची तलवार. कशी घुसायची अरे पार, शिवरायांची तलवार. कशी घुसायची अरे पार, शिवरायांची तलवार. जेव्हा काढायचे बाहेर, तिची चमकायची धार. जेव्हा काढायचे बाहेर, तिची चमकायची धार. कशी घुसायची, कशी घुसायची, कशी घुसायची अरे पार,
शिवरायांची तलवार. कशी घुसायची अरे पार, शिवरायांची तलवार.
जय भवानी बोलूनी ते उचली हत्यार,
ते उचली हत्यार, ते उचली हत्यार.
कोणाची टाकली यशवंती, कोणाची टाकली यशवंती, केला गड त्यांनी सार,
केला गड त्यांनी सार, केला गड त्यांनी सार.
मारुनी अफजल खाना, मारुनी अफजल खाना, करून बेजार, मारुनी अफजल खाना, करून बेजार. कशी घुसायची, कशी घुसायची, कशी घुसायची अरे पार,
शिवरायांची तलवार. कशी घुसायची अरे पार, शिवरायांची तलवार.
काय ठेविली तुम्ही शिवरायांची जाण,
शिवरायाची जाण, शिवरायाची जाण.
शिवाजी नसते तर ओ बँजोवालं, काय झालं असतं? काय ठेविली तुम्ही शिवरायांची जाण,
शिवरायाची जाण, शिवरायाची जाण.
शिवाजी नसते तर. जंगलातील एक नंबरच्या लाकडाला साग असं म्हणतात. जंगलातील एक नंबरच्या लाकडाला साग असं म्हणतात. अरे, ज्याच्या विषाला उताराच नाही, ज्याच्या विषाला उतारा नाही, त्याला तो कोबरा नाग असं म्हणतात. अरे, ज्यानं लावली त्या मोगलांची वाट, ज्यानं लावली त्या मोगलांची वाट, त्याला तो जिजाऊचा वाघ असं म्हणतात. त्याला तो जिजाऊचा वाघ असं म्हणतात. काय ठेविली तुम्ही शिवरायांची जाण,
शिवरायाची जाण, शिवरायाची जाण.
शिवाजी नसते तर. या विश्वामध्ये, पहिल्याच गीतामध्ये सांगितलं की या विश्वात दोनच माणसं आपल्यासारखी दोन डोळ्याची, दोन हाताची, दोन पायाची होऊन गेली. ते छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या अख्ख्या विश्वाला दोघांनीच इतिहास दाखवून दिला. फक्त या दोघांनी, दोनच माणसांनी इतिहास दाखवून दिला. त्या भीमाईचा भिवा आणि जिजाईचा शिवा. हो. भीमाईचा भिवा आणि जिजाईचा शिवा, साऱ्या जगात त्यांची, साऱ्या जगात त्यांची. त्या भीमाईचा भिवा आणि जिजाईचा शिवा. त्या भीमाईचा भिवा आणि जिजाईचा शिवा, साऱ्या जगात त्यांची, अख्ख्या विश्वात त्यांची. एक शूर छत्रपती, दुसरा झाला घटनापती.
एक शूर छत्रपती, दुसरा झाला घटनापती. एक शूर छत्रपती, दुसरा झाला घटनापती.
भीमाईचा भिवानी जिजाईचा शिवा. भीमाईचा भिवानी जिजाईचा शिवा, साऱ्या जगात त्यांची ख्याती. एक शूर छत्रपती, दुसरा झाला घटनापती.
एक शूर छत्रपती, दुसरा झाला घटनापती. एक शूर छत्रपती, दुसरा झाला घटनापती.
शिवरायाची सईबाई,
शिवरायाची सईबाई,
आणि माझ्या भीमाची रमाई.
माझ्या भीमाची
भीमरामजीचा शिवशहाजीचा, भीमरामजीचा न शिवशहाजीचा कशी आहेत नाती गोती, कशी आहेत नाती गोती. एक शूर छत्रपती, दुसरा झाला घटनापती.
एक शूर छत्रपती, दुसरा झाला घटनापती. एक शूर छत्रपती, दुसरा झाला घटनापती.
काय ठेविली तुम्ही शिवरायाची जाण,
शिवरायाची जाण, शिवरायाची जाण.
शिवाजी नसते तर. ढोलकीवाले, एकदा का लग्न झालं की बिघडलं. छत्रपती शिवाजी राजांचा इतिहास समजण्यासाठी महाराष्ट्रात जन्माला यावं लागतं. छत्रपती शिवाजी राजांचा इतिहास समजण्यासाठी महाराष्ट्रातच जन्माला यावं लागतं. आणि म्हणून काय ठेविली तुम्ही शिवरायाची जाण,
शिवरायाची जाण, शिवरायाची जाण.
शिवाजी नसते तर नसता इतिहासा मान. दीनदुबळ्यांचे स्वप्न दिनकर केले तर साकार. दिनकर जगताप, कैलासवासी दिनकर जगताप यांचं लिखाण आहे, इगतपुरीचे आहेत ते. दीनदुबळ्यांचे स्वप्न दिनकर केले तर साकार. ती कशी घुसायची आरपार, शिवरायांची तलवार, शिवरायांची तलवार,
शिवरायांची तलवार, शिवरायांची तलवार, शिवरायांची तलवार, शिवरायांची तलवार, शिवरायांची तलवार, शिवरायांची तलवार, शिवरायांची तलवार.